नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे विज्ञानातील रोगांसंबंधी काही क्वेश्चन्स आणि त्याचे एक्सप्लेनेशन. तर सुरुवात करूया. रातांधळेपणा हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे जीवनसत्व अ. बाकीचे पर्याय का चुकीचे आहेत तेही आपण बघूया आणि अ हा योग्य पर्याय आहे का आहे हे पण आपण बघूया. रातांधळेपणा हा जीवनसत्व एच्या कमतरतेमुळे होणारा एक आजार आहे. जीवनसत्व अ हे डोळ्यातील रेटिनामध्ये असलेल्या रॉड्स मध्ये रोडॉप्सिन नावाचे पिगमेंट तयार करण्यासाठी आवश्यक आहे. रोडॉप्सिन हे कमी प्रकाशात पाहण्यासाठी जबाबदार असते. जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे रोडॉप्सिनचे उत्पादन कमी होते, यामुळे रात्री किंवा कमी प्रकाशात पाहण्याची क्षमता कमी होते. हा अपूर्णपणा तीव्र असू शकतो आणि जर याची योग्य वेळी तपासणी आणि उपचार न केले तर तो संपूर्ण अंधत्वाचे कारण बनू शकतो. त्याच्यामुळं योग्य उत्तर आहे जीवनसत्व अ. आणि बाकीचे का चुकीचे आहे तेही आपण बघूया. जीवनसत्व बी ट्वेल्वमुळे मधुमेह, रक्तक्षय आणि चेतासंस्थांशी संबंधित आजारांमध्ये भूमिका ते बजावते, रातांधळेपणामध्ये नाही. जीवनसत्व क मध्ये स्कर्वी होण्याचे मुख्य कारण बनू शकते जीवनसत्व क चे डिफिशियन्सी असेल तर. त्याच्यामुळे गुंडाळे रक्तस्राव, दातांची दुर्बलता आणि जखमा बरे होण्यासाठी विलंब होतो. तर जीवनसत्व के मुळे रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर परिणाम करते ते, त्यासाठी प्रोथ्रोम्बिन आणि थ्रोम्बिन आवश्यक असते, हेही जाणून घ्या. आणि याच्या आठवण्याची युक्ती आहे जीवनसत्व ए फॉर आयज, हे लक्षात जरी ठेवलं आपण तर याचे करेक्ट उत्तर रातांधळेपणा आहे हे आपण जाणून घेऊ शकतो. प्रश्न क्रमांक दोन, स्कर्वी हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? आताच आपण बघितलं की व्हिटॅमिन सी मुळे स्कर्वी होतो आणि त्याचे इफेक्ट डायग्राम्समध्ये दिलेले आहेत की काय काय होतं, तर जाणून घेऊया का आहे हा योग्य पर्याय. स्कर्वी हा जीवनसत्व क ॲस्कॉर्बिक ॲसिडच्या कमतरतेमुळे होणारा आजार आहे. जीवनसत्व क हे कोलेजनच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे, जे शरीरातील संयोजी ऊतकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. कशामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते तेही आपण जाणून घेऊया. गुंडाळे रक्तस्राव होतो याची कमतरतेमुळे, दातांची दुर्बलता आणि दात पडणे, त्वचा कोरडी आणि खरखरीत होणे, जखमा बरी होण्यासाठी विलंब लागतो, सामान्य दुर्बलता आणि थकवा येतो जर व्हिटॅमिन सीची शरीरात कमी असेल तर. तर बाकीचे तीन पर्याय का चुकीचे आहेत तेही बघून घेऊया आपण. व्हिटॅमिन अ रातांधळेपणासाठी जबाबदार आहे, आत्ताच आपण बघितलं. व्हिटॅमिन बी जीवनसत्व ब च्या विविध प्रकारांची कमतरता वेगवेगळ्या आजारांमध्ये भूमिका बजावते, जसे की बेरी बेरी.
पेलाग्रा, परंतु स्कर्वीशी त्याचा थेट संबंध नाही. व्हिटॅमिन डीची जर कमतरता असली तर हाडांच्या आजारांमध्ये भूमिका ते बजावते, त्याच्यामुळे रिकेट्स आणि ऑस्टिओपोरोसिस होऊ शकते, परंतु स्कर्वीशी हा रोग संबंधित नाही. तर याचं योग्य उत्तर आहे व्हिटॅमिन क किंवा व्हिटॅमिन सी. प्रश्न पुढचा, बेरीबेरी हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? आताच आपण बघितलं की व्हिटॅमिन बी, त्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन बी वन आणि बी टू हे सुद्धा असतात समाविष्ट, त्यांचे वेगवेगळे कार्य आहे, तर ते आपण बघूया. योग्य उत्तर आहे याचं थायामिन, व्हिटॅमिन बी वन. का योग्य आहे तेही बघूया. बेरीबेरी हा जीवनसत्व बी वन, ज्याला आपण थायामिनच्या कमतरतेमुळे होणारा एक आजार असे संबोधतो. जीवनसत्व बी वन हे कार्बोहायड्रेट मेटाबॉ मेटाबॉलिझममध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. ते शरीरातील कार्बोहायड्रेटचे ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी आवश्यक आहे. तर बेरीबेरीमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक वेट बेरीबेरी आहे आणि एक ड्राय बेरीबेरी आहे. वेट बेरीबेरीमध्ये यामध्ये हृदय आणि परिसंचरण प्रणाली प्रभावित होते, तर ड्रायमध्ये चेतासंस्था प्रभावित होते आणि स्नायूंची क्षमता कमी होते. तर चुकीचे पर्याय का आहेत ते आपण बघूया. व्हिटॅमिन बी ट्वेल्व, ज्याला रिबोफ्लेविन पण आपण म्हणतो, त्याच्या कमतरतेमुळे प्रमुखतः त्वचेचे रोग होतात, ओठ फुटणे आणि डोळ्यांची जळजळ यासारख्या लक्षणांमध्ये दिसते, परंतु हा बेरीबेरीशी संबंधित नाही. व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये याची कमतरता जर भासली तर ॲनिमिया आणि चेतासंस्थेच्या विकारांमध्ये भूमिका ते बजावते, परंतु बेरीबेरीशी त्याचा थेट संबंध नाही. व्हिटॅमिन के मध्ये जीवनसत्व क ची कमतरता रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर परिणाम करते, आपण आताच बघितलं. थ्रोम्बिन आणि प्रोथ्रोम्बिन जर शरीरात स्राव करत नसेल तर रक्त गोठण्याची स्थिती थांबते शरीरात. तर आपण बघून घेऊया आठवणीची युक्ती याची. पी वन फॉर बेरीबेरी हे लक्षात ठेवा, तर योग्य उत्तर फास्ट कळेल तुम्हाला लगेच. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणतीस, पुढचा प्रश्न, ॲनिमिया होण्याचं मुख्य कारण काय? पर्याय आहेत लोहाची कमतरता, सोडियमची कमतरता, आयोडीनची कमतरता आणि झिंकची कमतरता. तर याचं योग्य उत्तर आहे लोहाची कमतरता. का तर बघून घेऊया आपण. ॲनिमिया रक्तक्षय हा रोग शरीरातील लाल पे रक्तपेशींच्या कमतरतेमुळे किंवा रक्तातील हिमोग्लोबिनच्या प्रमाणात घट झाल्यामुळे होतो. लोह किंवा आयरन हे हिमोग्लोबिनचे एक महत्त्वाचे घटक आहे, जे फुफ्फुसांमधून ऑक्सिजन घेऊन शरीराच्या विविध अवयवांपर्यंत पोहोचवते.
लोहाची कमतरता झाल्यास हिमोग्लोबिनचे उत्पादन कमी होते, ज्यामुळे रक्तातून ऑक्सिजनची वाहतूक कमी होते. त्यामुळे थकवा, श्वास घेण्याचा त्रास, त्वचेचा रंग फिकट होणे, हृदयाचा वेग वाढणे आणि डोके फिरणे यासारखी लक्षणे आढळून येतात आपल्याला. त्याच्यामुळं लोहाची कमतरता हे याचे योग्य उत्तर आहे. बाकीचे पर्याय का चुकीचे आहेत? सोडियमची कमतरता जर भासत असेल तर शरीरातील पाण्याचे संतुलन त्यामुळे बिघडते, ज्यामुळे मेंदूवर सूज येणे, मांसपेशींचे ऐटन आणि बेशुद्धी यासारखे लक्षण दिसून येतात, परंतु ॲनिमियाशी असा थेट संबंध नाही. आयोडीनची कमतरता जर असेल तर थायरॉईडच्या ग्रंथीच्या कार्यांवर परिणाम होतो, ज्यामुळे घेंगरा, ज्याला आपण गॉयटर म्हणतो, ते होण्याची शक्यता असते, पण याचाही ॲनिमियाशी थेट संबंध नाही. झिंकची कमतरता झिंकची कमतरता प्रतिकारशक्ती कमी होण्यास, जखमा बरी होण्यास विलंब लागण्यास आणि वाढीत अडथळा येण्यास कारणीभूत होते, परंतु ॲनिमियाशी याचा थेट संबंध नाही. आठवण्याची युक्ती याची लक्षात ठेवा की आयरन हा ऑक्सिजन कॅरियर आहे. लोह हे हिमोग्लोबिनचे मुक्त मुख्य घटक आहे, जे ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी जबाबदार आहेत आणि त्याच्यामुळे लोहाची कमतरता जर भरून काढली तर ॲनिमिया होत नाही. त्याच्यामुळे लोहाची कमतरता हा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, घेंगरा ज्याला आपण गॉयटर म्हणतो हा कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो? तर पर्याय आहेत कॅल्शियम, पोटॅशियम, आयोडीन आणि फॉस्फरस. तर याचं योग्य उत्तर आहे आयोडीन. तर का आयोडीनमुळे हा बरा होतो ते आपण बघून घेऊया. घेंगरा गॉयटर हा आजार आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो. आयोडीन हे थायरॉईडच्या ग्रंथीद्वारे थायरॉक्सिन, ज्याला टी फोर म्हणतो आपण, आणि थायरॉइड थायरॉइडोथायरोनिन टी थ्री या थायरॉइडच्या हार्मोनच्या निर्मितीसाठी आवश्यक हा घटक असतो. आयोडीनची कमतरता झाल्यास थायरॉइड ग्रंथी पुरेसा हार्मोन तयार करू शकत नाही. यामुळे पिट्युटरी ग्रंथीद्वारे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, ज्याला आपण टी एस एच असे म्हणतो, चे स्राव वाढते, ज्यामुळे थायरॉइडच्या ग्रंथीचा आकार वाढून घेंगरा तयार होतो. घेंगरा हा गळ्याच्या पुढील भागात दिसणारा एक फुगवटा असतो, जो की आपण डायग्राममध्येही पाहू शकतो. चुकीचे पर्याय कॅल्शियम. कॅल्शियमची कमतरता हाडांच्या आजारांमध्ये भूमिका बजावते, ते गॉयटरमध्ये नाही. पोटॅशियमची कमतरता मांसपेशींच्या कार्यावर आणि हृदयाच्या लयीवर परिणाम करते, त्याचा गॉयटरशी काही संबंध नाही. आणि फॉस्फरस फॉस्फरसची कमतरता हाडांच्या आणि दातांच्या आरोग्यावर परिणाम करते, त्याचाही घेंगराशी काही थेट संबंध नाही. त्याच्यामुळं योग्य उत्तर आहे आयोडीन.
पुढचा प्रश्न, काळा ताप ब्लॅक वॉटर फीवर हा कोणत्या रोगाशी संबंधित आहे? पर्याय आहेत क्षयरोग, मलेरिया, टायफॉइड आणि डेंग्यू. तर याचं योग्य उत्तर आहे मलेरिया. का ते बघून घेऊया आपण. काळा ताप ब्लॅक वॉटर फीवर हा मलेरियाशी संबंधित एक गंभीर आजार आहे. हा आजार प्लाझ्मोडियम फॅल्सिपॅरम या परजीवीमुळे होतो, जो मलेरियाचे सर्वात धोकादायक प्रकार आहे. या आजारात लाल रक्तपेशींचा मोठ्या प्रमाणावर विघटन होते, ज्यामुळे हिमोग्लोबिन मूत्रात सोडला जातो. यामुळे मूत्राचा रंग काळसर किंवा लालसर होतो, म्हणून याला काळा ताप असे म्हणतात. या आजारात ताप, अतिशय थकवा, पित्ताशयाची समस्या आणि बळीराजा येणे यासारखी लक्षणे दिसून येतात. बाकीचे पर्याय का चुकीचे आहेत तेही बघून घेऊया आपण. क्षयरोग. क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियल ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. तो मुख्यतः फुफ्फुसांना प्रभावित करतो. काळा तापाशी त्याचा काही संबंध नाही. टायफॉइड हा सेल्मे सॅल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो, जो पचन संस्थेला प्रभावित करतो. यात उच्च ताप, अपच, पोटात दुखणे, त्वचेवर टिपके येणे यासारखी लक्षणे दिसतात, परंतु काळ्या तापाशी त्याचाही काही संबंध नाही. डेंग्यू. डेंग्यू हा डेंग्यू विषाणूमुळे होतो, जे एडीज मच्छरद्वारे वाहिला जातो. यात उच्च ताप, डोके दुखणे, सांधे दुखणे आणि त्वचेवर फुगवटे येणे यासारखी लक्षणे दिसतात, परंतु काळा तापाशी याचाही काही संबंध नाही. तर आठवणीची युक्तीही लक्षात घेऊया आपण. Black water is equal to malaria dangerous cousin. काळा पाणी बरोबर मलेरियाचा धोकादायक चुलत भाऊ असेही समजून घेऊ शकतो आपण आणि योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. पुढचा प्रश्न, मधुमेह डायबिटीस मेलिटस कोणत्या शरीरात कोणत्या हार्मोनची कमी करतो? आपल्या शरीरात कोणत्या हार्मोनची कमी करतो? पर्याय आहेत इन्सुलिन, ॲड्रिनालिन, थायरॉक्झिन, ग्लुकागॉन. तर योग्य उत्तर आहे इन्सुलिन. तर काय आहे बघून घेऊया आपण. मधुमेह डायब डायबिटीज मेलिटस हा आजार शरीरातील इन्सुलिनच्या हार्मोन कमतरतेमुळे किंवा इन्सुलिनच्या प्रभावाकडे शरीराची प्रतिकारक क्षमता वाढल्यामुळे होतो. इन्सुलिन हे पॅनक्रियाशी संबंधित आहे. इन्सुलिनचे मुख्य कार्य रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण नियंत्रित करणे आहे. इन्सुलिनची कमतरता झाल्यास किंवा इन्सुलिनचा अनुपयुक्तपणा झाल्यास रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण वाढते, ज्याला हायपरग्लायसेमिया असे म्हणतात. यामुळे वारंवार प्यायला तहान लागणे, वारंवार मूत्र होणे किंवा अतिशय भूक लागणे आणि वजन कमी होणे यासारखी लक्षणे दिसून येतात. तर चुकीचे पर्याय चुकीचे काय आहेत हे पण बघून घेऊया आपण. ॲड्रेनालिन हे ॲड्रेनल ग्रंथींद्वारे स्रावले जाते.
जे आपत्कालीन परिस्थितीत फाईट ऑर फ्लाईट प्रतिक्रियेत नियंत्रण करते. मधुमेहाशी याचा थेट संबंध नाही. थायरॉक्सिन का नाही? थायरॉक्सिन हे थायरॉइड ग्रंथीद्वारे स्रवले जाते, जे शरीराचे मेटाबॉलिझम नियंत्रित करते. थायरॉक्सिनची कमतरता किंवा अधिकता हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम नावाने ओळखले जाते, परंतु मधुमेहाशी याचाही काही संबंध नाही. ग्लुकागॉन. ग्लुकागॉन हे पॅनक्रियाजमधील अल्फा कोशिकांद्वारे स्रवले जाणारे हार्मोन आहे, जे इन्सुलिनच्या विरुद्ध कार्य करते. ग्लुकागॉनचे कार्य रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण वाढवणे आहे, तर इन्सुलिनचे ते कार्य कमी करणे आहे. म्हणून याचे योग्य उत्तर आहे इन्सुलिन. आठवणीची युक्ती I for insulin is equal to sugar controller. ते आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की ही कॉन्सेप्ट आहे. इन्सुलिन शुगर कंट्रोल करण्यासाठी मदत करते. पुढचा प्रश्न, इन्फ्लुएन्झा कोणत्या प्रकारच्या विषाणूमुळे होतो? तर याचे पर्याय आहेत ऑर्थोमायक्झो व्हायरस, रेट्रोव्हायरस, फ्लॅव्हिव्हायरस, रिओव्हायरस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑर्थोमायक्सो व्हायरस. लक्षात ठेवा, ही एक परीक्षेला विचारली जाऊ शकणारी संकल्पना आहे. इन्फ्लुएन्झा हा फ्लू ऑर्थोमिक्सो व्हायरस या विषाणूमुळे होणारा एक श्वसन संस्थेचा आजार आहे, जे की आर एन ए विषाणू आहे, जे मुख्यतः तीन प्रकारचे असतात, इन्फ्लुएन्झा ए, बी आणि सी. हा आजार व्यक्ती टू व्यक्ती संपर्काद्वारे संक्रमित होतो. या विषाणूमुळे श्वासनलिका आणि फुफ्फुसांवर परिणाम होतो. याची लक्षणे म्हणजे ताप, खोकला, घसा, डोके दुखणे, स्नायूंमध्ये वेदना आणि थकवा. इन्फ्लुएन्झा ए हा सर्वात धोकादायक प्रकार आहे, कारण तो लवकर बदलतो आणि महामारी निर्माण करू शकतो. तर बाकीचे पर्याय का चुकीचे आहेत ते बघूया आपण. रेट्रोव्हायरस हे आर एन ए विषाणू आहे, परंतु त्याचे वैशिष्ट्य म्हणजे जे आपल्या आर एन एचे डी एन एमध्ये रूपांतर करतात. एच आय व्ही हे रेट्रोव्हायरसचे उदाहरण आहे, परंतु इन्फ्लुएन्झाशी याचा संबंध नाही. फ्लॅव्हिव्हायरस का नाही? तर फ्लॅव्हिव्हायरस हे आर एन एचे विषाणूचे एक कुटुंब आहे, जे dengue, Zika, West Nile fever आणि येलो व्हायरस येलो फीवर यासारख्या आजारांमध्ये भूमिका बजावते, परंतु इन्फ्लुएन्झाशी संबंधित नाही. रिओ व्हायरस हे डी एन ए आणि आर एन एचे असलेले विषाणू आहेत, जे प्रामुख्याने पचन संस्था आणि श्वसन संस्थेवर परिणाम करतात. रिओ व्हायरसमुळे बालरोग आणि आंतर आंत्ररोग होऊ शकतो, परंतु इन्फ्लुएन्झाशी याचाही काही संबंध नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑर्थोमायक्सो व्हायरस, हे लक्षात ठेवा.
रेबीज हा विषाणू शरीरात प्रामुख्याने कोणत्या अवयवावर आघात करतो? तर डायग्राममध्ये रिप्रेझेंटेशन दिल्याप्रमाणे जर लक्षात ठेवलं तुम्ही तर त्याचा थेट संबंध मेंदूशी जातो आणि त्याच्यावर आघात करतो, हे तुम्हाला लक्षात येईल. मेंदू हे उत्तर का बरोबर आहे ते बघूया आपण. रेबीज हा एक धोकादायक विषाणूजन्य आजार आहे जो रेबीज विषाणूमुळे होतो. हा विषाणू शरीरात प्रामुख्याने मेंदूवर आघात करतो. जेव्हा कुत्र्यासारख्या प्राण्याने चावले किंवा खरचून घेतले तेव्हा रेबीज विषाणू चावलेल्या जागेवरून चेतामार्गाद्वारे मेंदूपर्यंत पोहोचतो थेट. एका एकदा मेंदूत पोहोचल्यावर रेबीज विषाणू मेंदूतील अनेक प्रदेशांना प्रभावित करतो, विशेषतः हिप्पोकॅम्पस, ॲमिग्डाला आणि हायपोथॅलॅमस. यामुळे रेबीजची लक्षणे दिसून येतात, जसे की अतिशय चिंता, भय, पाण्याची भीती ज्याला आपण हायड्रोफोबिया म्हणतो, अतिशय लाळ निर्मिती, विकृत वर्तन आणि पक्षाघात. हा आजार उपचार न केल्यास मृत्यूदायक ठरतो. तर हे चुकीचे पर्याय बघूया आपण आता. यकृत. रेबीज विषाणू प्रामुख्याने मेंदूवर परिणाम करतो, यकृतावर नाही. यकृतावर परिणाम करणारे विषाणू हेपेटायटिस ए, बी, सी इत्यादी आहेत. हृदय. रेबीज विषाणू हृदयावर प्रत्यक्ष परिणाम करत नाही. हृदयावर परिणाम करणारे विषाणू कॉक कॉक्सकेकी व्हायरस आणि इकोव्हायरस इत्यादी आहेत. मूत्रपिंड. रेबीज विषाणू मूत्रपिंडावर प्रत्यक्ष परिणाम करत नाहीत. मूत्रपिंडावर परिणाम करणारे वा विषाणू हँटाव्हायरस इत्यादी आहेत. तर हा प्रामुख्याने मेंदूवर आघात करतो. पुढचा प्रश्न, टेटॅनियस कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर याचे चार पर्याय आहेत: Clostridium tetani, Bacillus anthracis, Salmonella typhi, Mycobacterium leprae. तर याचं उत्तर आहे क्लॉस्ट्रिडियम टेटानी. का ते बघून घ्या आपण. टिटॅनस हा आजार क्लॉस्ट्रिडियम टेटानी या जीवाणू जीवाणूमुळे होतो. हा जीवाणू माती, धूळ आणि जनावरांच्या शौचात सामान्यपणे आढळतो. जेव्हा या विषाणूंचा संसर्ग जखमेद्वारे शरीरात होतो तेव्हा ते टिटोस्पा टिटोस्पाझमिन नावाचे एक शक्तिशाली विष तयार करतं. हे लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. टिटॅनोस्पाझमिन नावाचे एक शक्तिशाली विष तयार करतं आतमध्ये जाऊन ते शरीरात. हे विष चेतासंस्थेवर परिणाम करते आणि स्नायूंचे अनियंत्रित आकुंचन होण्यास कारणीभूत होते, ज्यामुळे जबडा कडक होणे, गळ्याचे स्नायू कडक होणे, शरीरातील इतर स्नायूंचे आकुंचन आणि कधीकधी श्वास घेण्यास अडथळा येणे यासारखी गंभीर लक्षणे यामुळे दिसून येतात. डायग्राममध्ये पण रिप्रेझ रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे आपण त्याचं.
की कसा परिणाम होतो त्याच्यावर, आकुंचनावर. तर चुकीचे पर्याय आहेत बॅसिलस अँथ्रासिस, साल्मोनेला टायफी आणि मायकोबॅक्टेरियम लेप्राई. पुढचा प्रश्न, एन्सेफॅलिटिस म्हणजे कोणत्या अवयवाचा दाह आहे? दाह म्हणजे दुखणे. तर बघून घेऊया आपण, याचं करेक्ट उत्तर आहे मेंदू. पर्याय आहेत मूत्रपिंड, यकृत, मेंदू आणि हृदय, पण याचं योग्य उत्तर आहे मेंदू. ते कसं आपण हे पण बघून घेऊया. एन्सेफलायटिस मेंदूदाह हा मेंदूच्या ऊतींमधील दाह, इन्फ्लेमेशन आहे. हा आजार विषाणूंमुळे किंवा शरीराच्या स्वयंप्रतिरक्षण प्रणालीमुळे होऊ शकतो. हा आजारामुळे मेंदूच्या पेशींना म्हणजेच न्यूरॉन्सला नुकसान होते प्रामुख्याने, ज्यामुळे मेंदूचे कार्य प्रभावित होते. याची लक्षणे आहेत ताप, डोके दुखणे, डोके फिरणे, बेशुद्धी, अपस्मार, दृष्टिक्षयात बदल, श्रवण क्षमतेत बदल आणि कधीकधी पक्षाघात. चुकीचे पर्याय आहेत मूत्रपिंड, यकृत आणि हृदय. का ते बघून घेऊया आपण. मूत्रपिंड, मूत्रपिंडातील दाहाला नेफ्रायटिस असे म्हणतात, त्याच्यामुळं याचं उत्तर एन्सेफलायटिस तर नाही. यकृतातील दाहाला हेपॅटायटिस असे म्हणतात, तर हेही नाही. हृदयातील दाहाला मायोकार्डिटिस असे म्हणतात, तर याचं उत्तर प्रामुख्याने मेंदू हे आपण ठरवू शकतो. याच्यावरून आपण चार पर्याय तयार करू शकतो की मूत्रपिंडातील दाहाला काय म्हणतात, यकृतातील दाहाला काय म्हणतात, हृदयातील दाहाला काय म्हणतात आणि मेंदूतील दाहाला काय म्हणतात. तर आपण एका प्रश्नातच चार प्रश्न असे कव्हर करू शकतो. पुढचा प्रश्न, कर्करोग कॅन्सर हा प्रामुख्याने कोणत्या प्रक्रियेतील बिघाडामुळे होतो? पर्याय आहेत स्नायूंचं आकुंचन, पेशींचं अनियंत्रित विभाजन, रक्ताभिसरण आणि श्वसन. तर याचं योग्य उत्तर आहे पेशींचं अनियंत्रित विभाजन विभाजन. आकृतीत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला थेट कळून येईल की नुकसान काय होतं याच्यामुळं, कर्करोग झाल्यामुळं. तर कर्करोग हा आजार प्रामुख्याने पेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे होतो. सामान्य परिस्थितीत पेशींचे विभाजन नियंत्रित पद्धतीने होते आणि जेव्हा आवश्यक असते तेव्हाच नवीन पेशी तयार होतात. परंतु कर्करोगात पेशींच्या विभाजनावर नियंत्रित राहणार नियंत्रण राहत नाही आणि त्या अमर्यादित वेगाने विभागतात. म्हणजेच आपल्या शरीराला जर एका पेशीची आवश्यकता असेल तर त्याच्याऐवजी चार तयार होतात, म्हणजे पेशीच्या पेशी गाठींमध्ये विभागल्या जातात. त्या त्या अनियंत्रित पेशींच्या विभाजनामुळे ट्यूमरसाठी ट्यूमरच्या गाठी तयार होतात.
आणि याच्यामुळे शरीराला दाहक परिणाम जाणायला, जसे की जनुकीय बदल, पर्यावरणीय घटक, जीवनशैली आणि विषाणूसारख्या अनेक घटकांमुळे पेशींचे अनियंत्रित विभाजन त्याच्यामुळे होते. तर चुकीचे पर्याय बघू आपण. स्नायूंचे आकुंचन. स्नायूंचे आकुंचन हे सामान्य शारीरिक प्रक्रिया आहे जी चालण्यासाठी, उठण्यासाठी आणि इतर शारीरिक क्रियांसाठी आवश्यक असते. यामध्ये पेशींचे अनियंत्रित विभाजन समाविष्ट नाही, म्हणून हे कर्करोगाचे लक्षण नाही. रक्ताभिसरण का चुकीचं आहे? रक्ताभिसरण हे शरीरातील रक्ताचे परिसंचरण आहे, जे ऑक्सिजन, पोषक द्रव्ये आणि इतर आवश्यक पदार्थ शरीराच्या विविध भागांपर्यंत पोहोचवते. ही एक सामान्य शारीरिक प्रक्रिया आहे आणि ती कर्करोगाशी थेट संबंधित नाही. श्वसन. श्वसन ही शरीरातील पेशींना ऑक्सिजन पुरवण्यासा पुरवण्याची आणि कार्बन डायऑक्साईड काढून घे टाकण्यासाठी प्रक्रिया आहे. ही एक सामान्य प्रक्रिया आहे आणि ती कर्करोगाशी थेट संबंधित नाही. तर याचं बरोबर उत्तर आहे पेशींचे अनियंत्रित विभाजन, पर्याय क्रमांक ब. पुढचा प्रश्न, अस्थिसुषिरता ऑस्टिओपोरोसिस हा रोग प्रामुख्याने कोणत्या खनिजाच्या कमतरतेशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कॅल्शियम. लोह लोहामुळे तर नाही होत, पोटॅशियममुळे तर आपल्याला माहीतच आहे की प्रोथ्रोम्बिन आणि थ्रोम्बिन पाहिजे असतं, ते रक्त गोठण्याचं कार्य करतं. आयोडीनमध्ये आयोडीनमुळे तर थायरॉइड ग्रंथी सुधारतात. तर याचं बोनशी याचा थेट संबंध आहे, त्याच्यामुळे याचं कॅल्शियम हे उत्तर आहे. पहिल्यांदा जर बोनला कॅल्शियमची कमी आली तर सगळ्यात पहिल्यांदा ऑस्टिओपेनिया होतो आणि त्याच्यानंतर ऑस्टिओपोरोसिस होतो. तर योग्य उत्तर जाणून घेऊया आपण आता का बरोबर आहे ते कॅल्शियम करून. ऑस्टिओपोरोसिस हा एक हाडांचा आजार आहे जो प्रामुख्याने कॅल्शियमच्या कमतरतेशी संबंधित आहे. कॅल्शियम हे हाडांच्या घनतेसाठी आणि बळकटीसाठी अत्यंत आवश्यक खनिज आहे. कॅल्शियमची कमतरता झाल्यास हाडांमधील खनिज घटक कमी होतात, ज्यामुळे हाडे कोंबळी, भगदार आणि फ्रॅक्चरच्या जास्त जखमांनी भरतात. थोडक्यात आतून ती ठिसूळ होतात, त्याच्यामुळे ती दिसताना पण रखरखीत दिसतात, नॉर्मल बोनसारखी दिसत नाहीत. चुकीचे पर्याय का चुकीचे आहेत तेही बघू आपण. लोह. लोहाची कमतरता मुख्यतः रक्तक्षय, ॲनिमिया निर्माण करते, त्याच्यामुळं ज्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनची कम कमी होते आणि ऑक्सिजन वाहतूक कमी होते. ऑस्टिओपोरोसिसशी असा काही थेट संबंध नाही. पोटॅशियम तर आपल्याला माहीतच आहे की प्रोथ्रोम्बिन आणि थ्रोम्बिन आत्ता सांगितल्याप्रमाणे. आयोडीन पण घशाच्या आजारांसाठी आहे, ते हाडांच्या आजारासाठी नाही. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर कॅल्शियमच आहे.
प्रश्न क्रमांक तीनशे एकोणचाळीस, पुढचा प्रश्न, पेलाग्रा हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? पर्याय आहेत vitamin B three, vitamin B one, vitamin B twelve आणि व्हिटॅमिन के. आता लगेच वगळता येणारे पर्याय कोणते आहेत? व्हिटॅमिन के आत्ताच आपण उल्लेख केला त्याचा. व्हिटॅमिन बी ट्वेल्व कशाचा होतो? व्हिटॅमिन बी ट्वेल्व जर असेल शरीरात कमतरता तर त्याच्यामुळे त्याच्या कमतरतेमुळे मेगालोब्लास्टिन ॲनिमिया आणि चेतासंस्थेच्या विकारांवरती महत्त्वाची भूमिका बजावते. त्याचा पेलाग्राशी काही संबंध नाही. तर याचं योग्य उत्तर आहे व्हिटॅमिन बी थ्री. तर व्हिटॅमिन बी थ्रीला आपण नियासिन असेही म्हणतो. का बरोबर आहे तेही बघूया आपण. पेलाग्रा हा जीवनसत्व बी थ्री नियासिनच्या कमतरतेमुळे होणारा एक आजार आहे. नियासिन हे शरीरातील ऊर्जा, चयापचय, पचन आणि चेतासंस्थेच्या कार्यांसाठी आवश्यक आहे. नियासिनची कमतरता झाल्यास शरीरातील कार्य प्रभावित होतात आणि पेलाग्रा या आजार आजाराची लक्षणे दिसून येतात. त्याची चार लक्षणे कोणती कोणती आहेत तेही आपण जाणून घेऊया. पहिले लक्षण आहे डर्मॅटिटिस, त्वचेवर लालसर फुगवटे आणि खरखरीपणा. दुसरं लक्षण आहे डायरिया, त्याला आपण अतिसार म्हणतो. तिसरं आहे डिमेन्शिया, बुद्धिमंदता आणि स्मरणशक्ती कमी होणे हे तिसरं लक्षण आहे. आणि चौथं लक्षण आहे मृत्यू. सरळ याची योग्य दखल न घेतल्यास व्यक्तीचा मृत्यूही होऊ शकतो. तर चुकीचे पर्यायही आपण जाणून घेऊया. व्हिटॅमिन बी वन, ज्याला आपण थायमिन असे म्हणतो, ज्याच्यामुळे हृदय आणि चेतासंस्था प्रभावित होते, पेलाग्राशी त्याचा थेट संबंध नाही. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ॲनिमिया आणि चेतासंस्थेच्या विकारांमध्ये भूमिका बजावते, त्याचाही पेलाग्राशी थेट संबंध नाही. आणि व्हिटॅमिन के रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर परिणाम करते, त्याचाही व्हिटॅमिन बी थ्रीशी थेट संबंध नाही आणि पेलाग्राशीही थेट संबंध नाही. प्रश्न पुढचा, रक्तजंतू रिंगवर्म हा रोग कशामुळे होतो? पर्याय आहेत विषाणू, जीवाणू, परजीवी आणि बुरशी. डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे याचा थेट बुरशीशी संबंध आहे हे आपल्याला कळेल. याचं उत्तर आहे बुरशी आणि ते जाणून घेऊया आपण का. रक्तजंतू रिंगवर्म हा एक त्वचेचा रोग आहे जो बुरशी, ज्याला आपण फंगस म्हणतो, त्याच्यामुळे होतो. हा रोग ट्रायकोफायटॉन, मायक्रोस्पोरम आणि एपिडर्मोफायटॉन यांसारख्या विविध प्रकारच्या बुरशींमुळे होतो. या बुरशी त्वचेच्या बाह्य स्तरावर, ज्याला आपण केराटिन असे म्हणतो, तिथे वाढतात आणि संक्रमण करतात. रक्तजंतूंची लक्षणे म्हणजे त्वचेवर लालसर गोलाकार फुगवटे जे किनाऱ्याला स्पष्ट दिसतात आणि मध्यभागी अधिक सामान्य त्वचा असते.
या फुगवट्यांमध्ये खाज आणि जळजळ होऊ शकते. हा रोग संक्रमक असतो आणि थेट संपर्काद्वारे किंवा संक्रमित वस्तूंच्या संपर्कात आल्यास पसरू शकतो. बाकीचे पर्याय का चुकीचे आहेत तेही बघू आपण. पर्याय एक आहे विषाणू. विषाणू हे इन्फ्लुएन्झा, हर्पिस, रेबीज आणि डेंग्यूसारख्या आजारांचे कारक आहे, परंतु रक्तजंतूशी त्याचा थेट संबंध नाही. जीवाणू का नाही? तर जीवाणू हे टायफॉइड, ट्युबरक्युलोसिस आणि क्लॅमिडिया यासारख्या आजारांचे आजारांचे कारण आहेत, परंतु रक्तजंतूशी या त्याचा थेट संबंध नाही. परजीवी का नाही? तर परजीवी हे मलेरिया, अमिबियासिस आणि फलेरिया यांसारख्या आजारांचे कारक आहेत, परंतु रक्तजंतूशी त्याचा थेट संबंध नाही. तर याचं योग्य उत्तर आहे रक्तजंतू. अशा प्रकारे थांबूया. आज आपले पंधरा प्रश्न प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि जर हा पी डी एफ तुम्हाला पूर्णपणे फुल स्वरूपात पाहिजे असेल तर तर तुम्हाला हा टेलिग्रामवर भेटून जाईल. टेलिग्रामच्या चॅनलवर आपण फ्रीपणेही पी डी एफ आपण अवेलेबल करत असतो. टेलिग्रामचं नाव पण मेन्शन आहे याच्यावर. तुम्ही त्या ग्रुपला ॲड होऊ शकता आणि फ्रीमध्ये तुम्हाला हा पी डी एफ भेटून जाईल. तर अशाच आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये बघूया, ज्याच्यामध्ये अजून आपण पंधरा प्रश्न कव्हर करूया. तोपर्यंत धन्यवाद.